श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळी सकाळी आपले एक म्हणजे माझे एक भाऊ आहेत मानलेले किरण दादा, त्यांनी मला एक खूप सुंदर हार्ट टचिंग मेसेज पाठवला, जो मला आपल्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करावासा वाटला. आणि मला या महाराजांच्या वाक्यावर प्रचंड विश्वास आहे आणि मी वागतानाही तशी वागते आणि त्यामुळे मला ते खूप आवडलं. तर ऐका, नाही कुणाचे आधी आहे स्वामी म्हणतात, नाही कुणाचे फेकलेले मिळू दे, नाही कुणाचे लुबाडलेले मिळू दे, मला फक्त माझ्या नशिबात लिहिलेले मिळू दे. हे सुद्धा नाही मिळाले मला महाराज तर काही दुःख नाही, मला फक्त माझ्या मेहनतीला यश मिळू दे. एवढा एकेका वाक्यात अर्थ आहे ना की ऐका, लिहून घ्या आणि या वाक्यांवर विचार करा की कुणाचं फेकलेलं, कुणाचं लुबाडलेलं अजिबात नको. आपल्या मेहनतीचं, आपल्या जोरावर केलेलं असू दे आणि तेही नाही मिळालं तर कुठलंच दुःख न बाळगता महाराज मला माझ्या कष्टाला, मेहनतीला यश मिळू दे, ही प्रार्थना सर्वोत्तम प्रार्थना आहे. आपल्या महाराजांकडे आपण रोज करायची आहे. ही चार वाक्य तुमचं आयुष्य बदलायला उपयोगी पडतील. आणि खरं सांगते की अत्यंत हृदयाला, मनाला हेलावणारा हा संदेश आहे. चार वाक्यांनी आजचा दिवस माझा अत्यंत उत्साही झाला आणि तुमच्यासोबत व्हिडिओ मी घेऊन आले. तर चला, आज आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन मधली एक vibration tecnic शिकणार आहोत. बऱ्याच जणांना काय होतं की घोकंपट्टी करतात, जसं की आपण होपोनोपोनोची प्रार्थना, अनेक टेक्निक मी सध्या तुम्हाला शिकवत आहे. आता या टेक्निकमध्ये काही जण नुसतं मी सांगितलंय म्हणून करणार, मी सांगितलंय म्हणून म्हणणार, तर हे गरजेचं नाहीये. आपल्याला आपल्या व्हायब्रेशन वाढवाव्या लागतात आणि व्हायब्रेशन वाढल्या की तुमची कामे अत्यंत दसपट 100 पट वाढायला सुरुवात होईल आणि 100 पटीने तुम्हाला यश सुद्धा मिळायला सुरुवात होईल. तुम्ही 10,000 मागाल तर तुम्हाला 1 लाख मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढी युनिव्हर्समध्ये ताकद आहे आणि आपल्या कष्टांमध्ये सुद्धा तेवढी ताकद आहे. नशिबाची जोड जर मिळाली तर तुमच्या कष्टाला 1,00,000% यश येईल आणि आपल्या सगळ्यांचेच दिवस बदलतील. आणि दिवस बदलणे म्हणजे काय, तर समाधानी वृत्ती ठेवणे. आणि पैसा 100% मॅटर करतो की आपल्याला पैसा हा हवाच. जगायचं म्हटलं की पैसा हा आलाच. आता यातून एखादा कमेंट असाही येतो, तुमच्याकडे आहेत का पैसे? आता मला हा प्रश्न विचारला जातो. तर माझा युनिव्हर्सकडे कायम हाच संदेश आहे की माझ्याकडे भरपूर पैसे आहेत आणि त्यामुळे माझ्याकडचे पैसे कधी संपत नाहीत. हे मी तुम्हाला अगदी ओपन सांगते की माझ्याकडचे पैसे कधीच संपत नाहीत, असं माझ्याकडं कधीच होत नाही. जसं मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचं करते तसं सांगते की माझ्याकडे 100 रुपये किंवा 1000 रुपये नाही आहेत आणि मला ते कुणाकडं मागावे लागलेत, ही वेळ माझ्याकडे कधीच आलेली नाहीये आणि येणारही नाही. एवढी मी कॉन्फिडंट आहे की माझ्याकडे भरपूर पैसा आहे. मध्ये कट झाला व्हिडिओ, माझी पण लिंक तुटती, पण असे बेल वगैरे वाजते ना की मला पण हे होतं की माझा विषय चालला होता. तर माझ्याकडे एवढे पैसे आहेत की माझ्याकडचे पैसे संपत नाहीत, म्हणजे त्यामध्ये ना कायम वाढ होत जाते, पण कधी मी मायनसमध्ये येत नाही. आणि ह्याच्यावर मला गर्व आहे, कारण मी महाराजांची सेवा करते. मी तुम्हाला सांगितलेल्या 100तल्या 90 रेमेडी करते आणि मी लॉ ऑफ अट्रॅक्शनला सुद्धा प्रचंड मानते, म्हणजे युनिव्हर्सला सुद्धा. आता हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे शब्द आत्ताचे आहेत, पण आपण पूर्वीच्या काळापासून जसं मी तुम्हाला मध्ये सांगितलं की आपली आई काय म्हणायची, इवळू नकोस. आता हा खूप जुना शब्द आहे, खरं तर खेडूत शब्द आहे. इवळू नकोस, गाराणं गाऊ नकोस, वास्तू तथास्तु म्हणते. घरामध्ये भरल्या घरात बायकांना सांगितलं जायचं, भरल्या घरात रडू नकोस, भरल्या घरात दात खाऊ नकोस, भरल्या घरात पाय घासू नकोस. आता हे जुनं लॉ ऑफ अट्रॅक्शन झालं बरं का. म्हणजे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे की नाही वयाच्या पहिल्या वर्षापासून शिकतो. पालथी मांडी घालू नको, पायाची असं ते काय म्हणतात त्याला, फोल्ड करू नको. हे आपण खूप लहान, बोटं मोडू नको. आता तुम्हाला सांगू, बोटं जेव्हा आपण मोडतो तेव्हा आपल्या प्रत्येक बोटामध्ये ग्रह असतात आणि आपले भरपूर ग्रह खराब होतात. बऱ्याच बायकांना सवय असती हे असं करण्याची किंवा असं करण्याची, नाही करायचं, चुकीचं आहे. नख खाणे खूप चुकीचं आहे, खूप आपले ग्रह बिघडतात, म्हणून नख खाणे वगैरे या गोष्टी सुद्धा सोडा. तर मी तुम्हाला काय सांगत होते, युनिव्हर्सकडे आपण असे संदेश पूर्वी आपल्याला आपली आई सांगायची, ए नख खाऊ नको, ए केस सोडू नको, केस बांध पहिले, केस डोळ्यावर येऊन देऊ नको, पालथी मांडी काढ. हे पूर्वीचं लॉ ऑफ अट्रॅक्शन होतं. किंवा पैसा संपलाय म्हणू नको, मंगळसूत्र तुटलंय म्हणू नको, हे जे होतं, तेल संपलंय म्हणू नको, मीठ संपलंय म्हणू नको, हे काय होतं तर हे लॉ ऑफ अट्रॅक्शनच होतं. तेव्हाची लोक काय सांगायची, संपलंय म्हणू नको. आणि आपण आता लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये काय सांगतो, आहे म्हणायचं आणि 100% आहे आणि माझ्याकडे सगळं आहे, धन्यवाद म्हणायचं. हे आपण शिकवतो. आणि आता पूर्वीच्या काळी, आता सुद्धा आपण करतोच, पण शुभम करोतीचा एक दिवस पण खाडा होत नव्हता आपला पूर्वीपासून, आमचाही होत नव्हता आणि होत नाही. तर त्याच्यामध्ये सुद्धा काय सांगितलेलं आहे, तर शुभम करोतीमध्ये सुद्धा धनधान्याची वाढ होऊ दे, घरच्या घरधनाला उदंड आयुष्य लाभू दे. का सांगितलंय बरं हे? तर हे एक प्रार्थना आहे जी देवाला, विश्वाला आपण करतो. विश्व प्रार्थना ज्याला म्हणतात. शुभं करोती कल्याणम म्हणजे कल्याण होऊ दे, आरोग्यम धनसंपदा, आरोग्य आणि धनसंपदा दोन्ही मिळू दे. या शुभं करोतीमध्ये सुद्धा इतका अर्थ आहे ना की तुम्ही त्या एक एक वाक्याचा नुसता मुलांना अर्थ शिकवा की ह्याच्यातून काय, आरोग्यम धनसंपदा म्हणजे काय, शत्रुबुद्धी विनाशाय, शत्रू बुद्धी म्हणजे शत्रूंची बुद्धी विनाशाय, विनाश होऊ दे शत्रूच्या बुद्धीचा. आणि आता पुढं पुढं सांगत गेलं तर व्हिडिओ वाढेल, पण प्रत्येक वाक्याचा खूप सुंदर अर्थ आहे. तसंच आपल्या तारक मंत्राचा सुद्धा खूप अर्थ आहे. निशंक हो निर्भय हो मनारे, शंका आणू नकोस, भय म्हणजे भीती आणू नकोस. सदैव पाठीशी, सदैव स्वामी बळपाठीशी रे, म्हणजे सदैव तुमच्या पाठीशी स्वामी आहेत, ह्याच्या तुम्ही याच्यावर विश्वास ठेवा. आता लोकांना काय बोलायला काही जात नाही. अनेक जण म्हणतात की हे जे स्वामी सेवेकरी आहेत ते स्वामींच्या नावाखाली अंधश्रद्धा पसरवतात. पण तुम्हाला सांगते की महाराजांच्या नावाखाली अंधश्रद्धा पसरवायची कुणाच्याच अंगात ताकद नाहीये. फक्त तुम्हाला सांगते की लॉ ऑफ अट्रॅक्शन हा नवीन शब्द आहे, हे आपण रोजच करत आलेलो आहे, फक्त आता आपल्याला काही कारणानं त्याचा विसर पडला आहे. तर तुम्हाला व्हायब्रेशन वाढवणे म्हणजे काय करायचं आहे, माझ्याकडे 100 रुपये आहेत, ठीक आहे, पर्समध्ये 100 आहेत, तुमच्या मनाला नका सांगू 100 आहेत, तुम्ही असं व्हिज्युअलाइज करा की माझ्याकडे 10,000 आहेत, माझ्याकडे 1 लाख आहेत. पैशाकडे पैसा येतो. आता तुम्हाला एक उदाहरण देते की मायकल जॅक्सन असेल, प्रभुदेवा असेल, किंवा आत्ताच्या तुम्हाला जे कोणता डान्स आवडतो बघा, की एखादा डान्स, डॉल्बी, गणपतीचं एखादं सुंदर गाणं लागल्यावर आपले हात पाय आपोआप हलायला लागतात, व्हायब्रेशन त्याला म्हणतात की तिकडं वाजायला लागलं की आपल्याला नाचावं वाटतं. एखाद्या गाण्याचं म्युझिक ऐकू आलं की आपल्या तोंडातून त्याचे बोल निघतात, ह्याला म्हणतात व्हायब्रेशन. आता एखादा रिक्षावाला उभा आहे तर त्या रिक्षावाल्याकडे सोनार येतील का? नाही, रिक्षावाल्यांकडे रिक्षावालाच येणार. सोनार लोकांकडे शक्यतो सोनार लोकच गप्पा मारायला जाणार. याचा अर्थ काय आहे तर व्हायब्रेशन आहे. जसं की तुम्ही एखाद्या करोडपतीशी बोलाल, जर तुम्ही एखाद्या करोडपतीशी बोलाल तर तो एकदम कॉन्फिडन्स असेल. असं नाही बरं का की त्याच्या आयुष्यात प्रॉब्लेम नसतात, त्याच्या आयुष्यात सुद्धा आजारपणाचे प्रॉब्लेम असू शकतात, अनेक असतात. पण पैसा असल्यामुळं त्याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी असते की मी प्रत्येक गोष्टीवर थोडी मात करू शकतो. आरोग्य ह्याला पैसा सुद्धा कधी कधी उपयोगी पडत नाही. असं आहे आरोग्य. त्यासाठी व्हायब्रेशन्समध्ये आपल्याला आरोग्यासाठी पण मागायचं आहे, तर आपण धन कमवू शकू. नाहीतर आपण नुसतं धन धन धन, पैसा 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 करू आणि तो कमवलेला पैसा आपल्याला जर वापरताच आला नाही तर काय उपयोग आहे. म्हणून जसं शुभंकरोतीमध्ये आरोग्यम धनसंपदा, तसं तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आरोग्य माझं उत्तम आहे, माझं सर्व कुटुंब एकदम हेल्दी आहे हे तुम्हाला मागायचं आहे. माझ्याकडे भरपूर धन आहे हे तुम्हाला मागायचं आहे आणि माझी मुले उच्च शिक्षित आहेत हे तुम्हाला मागायचं आहे. कारण ज्याच्याकडे सरस्वतीचा वरदहस्त असतो त्याला पाय लावेल तिथं, म्हणजे म्हणतात ना की हात लावेल तिथं सोनं होतं. सरस्वतीचा हात महत्त्वाचा आहे, लक्ष्मीचा हात महत्त्वाचा आहे, गुरूंचा हात महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आरोग्याचा हात म्हणजे आरोग्य सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्याचा आपल्याला खूप महत्त्व आहे आणि हे सगळं असेल तर तुम्ही 100 पटीने पैसा कमवू शकाल. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढा आहे की तुमच्या व्हायब्रेशन इतक्या वाढवा, इतक्या वाढवा की तुमच्याकडे पैसा अट्रॅक्ट झाला पाहिजे. 90 दिवसाचं चॅलेंज घ्या की 90 दिवसात मी माझ्या तोंडातून निगेटिव्ह शब्द काढणार नाही, की हे नाही किंवा असं होणार नाही, हे शक्य नाही. फक्त 90 दिवसाचं चॅलेंज घ्या आणि या 90 दिवसात तुमच्या आयुष्याचा कायापालट होईल. सुरुवात 30 दिवसानं करा की आजपासून महिनाभर मी नकारार्थी बोलणार नाही. ते 30 दिवस तुम्हाला रिझल्ट येतील. तुम्ही 60 दिवस कराल, 60चे 90 आणि 90चं आयुष्य तुम्ही हे कराल की मला निगेटिव्ह बोलायचंच नाहीये, कारण निगेटिव्ह व्हायब्रेशन निगेटिव्ह गोष्टीच आणतात आणि पॉझिटिव्ह व्हायब्रेशन पॉझिटिव्ह गोष्टीच आणतात. म्हणून आहे म्हणा, संपलंय म्हणू नका. लक्षात घ्या मला काय सांगायचंय. व्हायब्रेशन टेक्निक म्हणजे काय, तर व्हायब्रेशन तुमच्या इतक्या वाढवा, इतक्या वाढवा की आता फोन कसा व्हायब्रेट झाला की आपल्याला कळतं फोन आलाय, तसं तुम्ही पैशाला व्हायब्रेशन द्या, आरोग्याला व्हायब्रेशन द्या, शिक्षणाला व्हायब्रेशन द्या, कमाईला व्हायब्रेशन द्या की पैसा आला आहे, येत आहे, येत राहणार आहे. खूप सुंदर अनेक मार्गाने माझ्याकडे पैसा येत आहे, खूप माझा पैसा मित्र आहे, माझा पैशावर माझं प्रेम आहे. हे तुम्हाला करायचंच आहे. तुम्ही आणि मी सगळ्यांनी मिळून करायचं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन, महाराज, माता लक्ष्मी आणि नशीब आणि कष्ट यावर तुम्हाला प्रचंड विश्वास ठेवायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.